INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषदेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना सफाई कामगार म्हणून नियुक्त करण्याबाबतचे प्रकरण गत अनेक वर्षांपासून न्यायप्रविष्ट असून त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांपासून सदर नियुक्तीबाबत अनेक वर्षांच्या खडतर प्रतीक्षेअंतर्गत अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार तसेच प्रामुख्याने लाड समितीच्या शिफारशीनुसार अंबरनाथ नगरपालिकेच्या सेवानिवृत्त मयत तसेच स्वेच्छानिवृत्ती स्वीकारलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अंबरनाथ नगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून समाविष्ट करण्यात यावे. याच अनुषंगाने महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री तथा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने लाड समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने अंबरनाथ नगरपालिकेतील सेवानिवृत्त मृत तथा स्वेच्छानिवृत्ती स्वीकारलेल्या सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्काने कायदेशीर नोकरी मिळणे क्रमप्राप्त असल्याचे अहवाल मंजूर करीत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदरबाबतचा शासन निर्णय लागू केला होता. त्याच अनुषंगाने बुधवार दिनांक 25 जून 2025 रोजी नगरपालिकेतील सेवानिवृत्त मयत तसेच स्वेच्छानिवृत्ती स्वीकारलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना न्यायालयाच्या आदेशानुसार लाड समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने सफाई कर्मचारी म्हणून नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ नगरपालिका मुख्यालय येथे सकाळी 11 ते 2 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते शासनाच्या सर्व निकषांतर्गत पूर्तता करणाऱ्या तब्बल 136 पैकी 52 सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्काने सफाई कामगार म्हणून नियुक्ती करीत सदर नियुक्तीपत्र प्रदान सोहळा संपन्न झाला. सदर प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख तसेच शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, उपशहर प्रमुख संदीप मांजरेकर, माजी नगरसेवक उमेश गुंजाळ, सुभाष साळुंके, रविंद्र पाटील, सुरेंद्र यादव, शिवाजी गायकवाड, चंद्रकांत भोईर, परशुराम जाधव, उत्तर भारतीय प्रमुख प्रमोद कुमार चौबे, कल्याण उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर, महिला आघाडीच्या मालती पवार, विद्या जाधव, सुवर्णा साळुंके, अनिता लोटे, वासुदेवी शिरूर, सुषमा रस, सोनिया म्हात्रे तसेच युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य निखिल चौधरी, सचिव अजिंक्य पाटील, कामगार नाका कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद तसेच शाखा प्रमुख व्यंकटेश जीवा अशा इतर मान्यवरांच्या हस्ते उपस्थित सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्तीपत्र प्रदान सोहळा संपन्न झाला. तसेच शासनाच्या सर्व निकषाच्या पूर्ततेच्या अनुषंगाने तब्बल 136 पैकी 52 सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. गत अनेक वर्षांपासून सदर नियुक्तीबाबत खडतर प्रतीक्षेत असणाऱ्या सफाई कामगार म्हणून नियुक्तीपत्र मिळालेल्या अनेक नवनियुक्त सफाई कामगारांच्या चेहऱ्यावर आनंदाचे तसेच समाधानाचे भाव तथा आनंदाश्रू पाहावयास मिळाले. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड तथा उपस्थित सर्वच मान्यवरांनी नवनियुक्त सफाई कर्मचाऱ्यांचे विशेष अभिनंदन केले तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना उर्वरित इतर कर्मचाऱ्यांच्या वारसांना देखील आवश्यक शासनमान्य निकष तथा कागदपत्रांची पूर्तता करण्याबाबतचे तत्काळ खातरजमा करीत सदर वारसांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्याबाबतच्या आवश्यक त्या सूचना केल्या. तसेच सदर प्रलंबित सर्व सफाई कामगारांच्या सर्व शासनयुक्त निकष तथा त्यांच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी विशेषतः त्यांच्या त्रुटी सोडवण्यासाठी येत्या सोमवारपासून नगरपालिकेत शिबिर घेण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी उपस्थितांना दिली. Bureau report, India Times News.
Tax Ambernath भरतात, भरतात की नाही? मग जर टॅक्स आपण जर ते लोक नागरिक भरतात तर त्यांना आपण सुविधा देणं हे आपले प्राथमिक कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. आणि आज एक वर्ष झालं तर त्याच्या काय पूर्तता आहे त्याच्या अंतर्गत तुम्ही काम चालू करा ना. टेंडर दिलं तर पण त्याचा काय उपयोग होत नाहीये. त्यामुळे आमची मागणी आहे सगळ्यांच्या माध्यमातून, कारण का ज्या नियमामध्ये तुम्ही टेंडर दिले त्या नियमात जर बसत नसेल तर सर्वांनी कॅन्सल करा, रिटेंडरिंग करा आणि इलेक्शनच्या अगोदर आम्हाला स्वच्छ अंबरनाथ असं दाखवायचं आहे, जेणेकरून आम्ही 1996 पासून शिवसेनेची सत्ता आहे आणि खासदार साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, तुम्हाला खासदार साहेबांनी पण आदेश दिलेला आहे, दिलाय ना, हा शिंदे साहेबांनी पण दिलेला आहे, परंतु त्याच्यावरती कसल्याही प्रकारे त्या ठेकेदारावरती कसलाही काही फरक पडत नाहीये, त्याचा सर्व दोष आमच्यावर येतो. आणि मी पुन्हा एकदा खूप काही आपल्याला आता लोकार्पण करायचं आहे, त्यामुळे सुनील चौधरी साहेबांनी सांगितले नाट्यगृह आहे, प्रशासकीय इमारत पण आहे, मैदान आहे. आता परत 6 कोटीचा आपण अंबरनाथ ईस्टला वेस्टला गार्डनचं मोठं, जसं आपण ईस्टला गार्डन बनवतो तसंच वेस्टलाही गार्डन बनवण्याचा खासदार साहेबांचा निर्णय आपण घेतलेला आहे. सूर्योदयचं पण बनतं, त्यामुळे एक वेगळी ओळख अंबरनाथची. हा 20 कोटी रुपये गार्डनसाठी आलेले आहेत. वेस्टला पण छान गार्डन असं आपण या ठिकाणी बनवतो. ती संकल्पना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा गेल्या हे लवकरात लवकर त्याचं मला वाटतं टेंडरही झालेलं वर्क ऑर्डर द्या आणि त्याचंही आपण भूमिपूजन साहेबांच्या हातात करूया. एक चांगलं अंबरनाथ बनवण्यासाठी तुमची जी धडपड आहे, तुमची जी काम करण्याची जी पद्धत आम्ही बघितली की सकाळपासून तुम्ही येताय, दिवसभर अंबरनाथकरांसाठी देताय आणि सर्वच कर्मचारी तुमच्या सोबत आहेत आणि जे कर्मचारी आज त्यांना तुम्ही रुजू करून घेणार आहात, तुमच्याकडून अपेक्षा आहे की आपला अंबरनाथ असं समजून आपण सर्वांनी काम करा. तुम्हाला खूप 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 शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, लाड शिफारशीच्या अनुषंगाने आज वारसा तत्वावर ज्या काही 52 लोकांच्या नियुक्त करण्यात आलेल्या आहेत, काय सांगाल?
मी सर्वप्रथम तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी खूप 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 आभार मानतो की त्यांनी एक आज पूर्ण महाराष्ट्रासाठी जो लाट समितीचा जो वारसा हक्कासाठी जे नोकऱ्या देण्यासाठी जो अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशामुळे लाखो गोरगरीब शिपाई कर्मचाऱ्यांचा आज या ठिकाणी आनंदाचा दिवस पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. सर्व नगरपालिका महानगरपालिकांमध्ये त्या अध्यादेशानुसार भरती झाली, परंतु अंबरनाथ नगरपालिकेमध्ये 136 जे लाभार्थी होते त्याच्या आज या ठिकाणी नियमानुकूल करून शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना 52 लोकांना आज नियुक्तीपत्र देऊन समावेश करून देण्यात आलं. मी मुख्याधिकारी गायकवाड साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं मी कामगारांच्या वतीने आभारी मानतो आणि कामगारांना शुभेच्छाही देतो की त्यांनी आजचा हा ऐतिहासिक निर्णय जो जानेवारी महिन्यामध्ये निघालेला आहे, त्यामुळे मी त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब खूप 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 आभार मानतो. त्यांनी सर्वसामान्य गोरगरीब कामगारांना न्याय मिळवून दिला.
लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार ज्या सफाई कामगारांच्या वारसांना लाभ मिळतो, तर तसे अनेक प्रकरणं बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होते. त्याच्यामध्ये काही न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे सदर ह्याच्याबाबत कुठलाही निर्णय होत नव्हता. मागील काही दिवसांपूर्वीच न्यायालयानं त्याबाबत स्पष्ट आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे शासनाकडूनही आदेश निर्गमित झालेले होते. त्यानुसार नगर परिषद अंबरनाथकडील जे काही प्रलंबित प्रकरणं होते त्या सर्व प्रकरणांची छाननी करण्यात आली व जे काही लाभार्थी आहेत पात्र त्यांना त्यांच्या कागदपत्रांच्या पूर्ततेबाबत वेळोवेळी कळविण्यात आलेला आहे. त्यापैकी पूर्तता केलेला आहे. आज एकूण 52 जणांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. तसेच उर्वरित लोकांनाही त्रुटीबाबत पूर्तता करण्यासाठी येत्या सोमवारी आपण या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला
टोटल किती होते?
आहे. 136 आहेत प्रकरण.
136 पैकी 52.